नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे भोर तालुक्यातील Ranje या गावामधील ऐतिहासिक वास्तू व मंदिराबद्दल. 1. रांजेश्वर मंदिर, याचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनल व इन्स्टा प्रोफाईलवर टाकला आहे. 2. रांजेकर वाडा. 3. Laxmi-Narayan मंदिर. 4. भैरवनाथ मंदिर. रांजेकर ऐतिहासिक वाडा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या काळात बांधला गेला. याची नारी गणेश शौचे यांनी विशेष काळजी घेतली असे सांगितले जाते. स्वराज्याचे पहिले पेशवे शामराज निळकंठ रांजेकर हे इथे वास्तव्यास असतील हे वाड्याच्या भव्य दरवाजावर लावलेल्या फलकावरून वाटतं. सध्या हा वाडा अत्यंत दयनीय अवस्थेत इतिहासाची साक्ष देत उभा आहे. या वाड्यात जिकडे तिकडे गवत वाढलं आहे आणि वाड्याचे काही अवशेष पण भग्नावस्थेत पडलेले दिसून येतात. सध्या स्थितीवरून असे निदर्शनास येते की गेल्या काही वर्षापासून वाडा बंद असतो व त्याची नियमित निगा राखणे पण बंद आहे. याच वाड्याच्या आवारात मी गोठ्यातील घुबड म्हणजेच बाण औलची जोडी पाहिली होती. या राजवाड्याच्या आवारात ही जोडी दिसणे हा मला दोन गोष्टीचा संयोग वाटला. पहिला म्हणजे निर्मनुष्य निसर्ग, ज्यामुळे यांना लोकांपासून हानी पोहोचेल याचं भय नाही आहे, आणि दुसरं म्हणजे देवी लक्ष्मीचं वाहन समजलं जाणारा हा घुबड पक्षी मातेच्या चरणाजवळ वास्तव्यास आहे, जो एक दैवी संबंध म्हणावा लागेल. याच वाड्यातून Laxmi-Narayan मंदिराच्या आवारात जायला रस्ता होता, परंतु आता तो बंद आहे. या रस्त्याचा दरवाजा आपल्याला मंदिराच्या आवारातील दीपमाळेजवळ दिसतो. या मंदिराच्या आवारात छोटी छोटी मंदिरे, दीपमाळ मंदिर आणि मंदिराच्या मागच्या बाजूला शंकराची पिंड आहे आणि मुख्य गाभाऱ्यात सुंदर अशी काळ्या पाषाणात कोरलेली Laxmi-Narayan मूर्ती आहे. मंदिराचा कळस हा छोट्या छोट्या मनोऱ्यांनी सजवला आहे. या मंदिराची मागची बाजू आपल्याला रांजेश्वर मंदिरातून दिसते. या मंदिराच्या बाहेर एका भव्य वडाच्या झाडाखाली हनुमान मंदिर पण आहे. या गावातील भैरवनाथ मंदिर आजचं बांधकाम पण जुनं असून ते 1948-49 या वर्षी केल्या गेलं हे तेथील एका शिलालेखावरून आपल्याला समजतं. या मंदिराचे छपराचे काम लाकूड व लोखंडी पत्रा वापरून केलं आहे. या मंदिरात सुंदर विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. ही मंदिरे ठराविक वेळेसाठीच उघडी असतात. जर तुम्ही अन्य वेळेस इथे आलात तर तुम्हाला या मंदिराच्या चाव्या मंदिराच्या पुजाऱ्याच्या घरी मिळून जातील, ज्यांचं घर या गावाच्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या मागे असलेल्या भैरवनाथ मंदिरासमोर आहे.
तर तुम्ही या निसर्ग सौंदर्याने सुशोभित व ऐतिहासिक वारसा लाभलेल्या गावाला नक्की भेट द्या आणि अशीच अधिक माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि माझ्या इन्स्टा प्रोफाईल व यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि फॉलो करा. दोघं प्रोफाईलची ID मी कॅप्शनमध्ये टाकली आहे. धन्यवाद मित्रांनो. तर माझ्या यूट्यूब चॅनल व इन्स्टा प्रोफाईलची ID आहे Bhatkanti Vibes Soul. Thank you.